नमस्कार मंडळी, कशा आहात? स्वस्त आणि मस्त असाल आशा करते मी. बघू शकता प्रिंटचं कलेक्शन मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. जर बिझनेस करायचा असेल मित्रांनो तर एका मॅन्युफॅक्चर सोबत जुडा. कमीत कमी म्हणजे दहा हजारात लागत लावून तुम्ही यासारखे कॉन्सेप्ट ठेवून आपला बिझनेस स्टार्ट करू शकता. पण मित्रांनो, एखादा बिझनेसमॅन असेल मोठा तर त्यांचा पण अमाऊंट त्यांना वाढवा लागेल, कारण की दहा हजार तर काहीच माल आणि व्हरायटी देणार नाही. त्याच्यासाठी त्यांना थोडं अमाऊंट वाढावं लागेल. आणि दुसरी गोष्ट, जर घरून एखादा बिझनेसमॅन असेल किंवा फेरीवाला असेल त्यांच्यासाठी दहा हजारात ते आपला बिझनेस स्टार्ट करू शकतात. तर मित्रांनो, प्रिंटचं कलेक्शन तुम्हाला मिळून जातं एकशे सव्वीस. बिलकुल मित्रांनो, एकशे सव्वीस विथ तुम्हाला ब्लाऊज सोबत मिळणार आहे. बघू शकता, तुम्हाला एक साडी ओपन करून दाखवते, तुमच्या लगेच लक्षात येऊन जाईल. बघू शकता, ऑल ओव्हर तुम्हाला प्रिंट येणार आहे, आतमध्ये प्लेन आणि साईडला तुम्हाला खूप सुंदर प्रिंटचा कॉन्सेप्ट मिळून जाणार आहे. डॉट प्रिंट येणार आहे मित्रांनो. साडीची लेंथ तुम्हाला प्रॉपर मिळणार आहे. काय काय होतं ना कधी कधी की कस्टमर व्हिडिओ मध्ये बघतात आणि इथं आल्यावर त्यांना ते प्रोडक्ट मिळत नाही. कसं होतं ना मित्रांनो, कमी रेंजचं जे प्रॉडक्ट असतात ना ते क्वांटिटी मध्ये विकले जातात, तर त्याच्यासाठी ते लगेच दुसऱ्या दिवशी मागवले जातात. आणि व्हिडिओ तुम्ही कधी बघतायत, काय बघतायत त्याच्यावर पण डिपेंड करतं. कारण कस्टमर इथं आल्यावर खूप डिस्कस करतात की तुम्ही व्हिडिओमध्ये असं दाखवलं होतं मॅम. मित्रांनो, काय होतं ना, व्हिडिओ लगेच अपलोड नाही होत, त्याला प्रोसेस असते. कारण तुम्ही व्हिडिओ दोन चार दिवसांनी बघतात, आठ दिवसांनी बघतात, त्याच्यावर डिपेंड करतं. बघू शकता, अगदी सुंदर आहे हे पण टर्की सिल्क मध्ये येणार आहे हे कॉन्सेप्ट. त्याच्यात जर समजा समजा तुम्हाला एका रेंज मध्ये खूप साऱ्या व्हरायटीज, खूप साऱ्या प्रिंट पाहिजे असेल तर ते पण तुम्ही ठेवू शकता. बघू शकता, टर्की सिल्क मध्ये अगदी सुंदर कॉन्सेप्ट आहे हे. याचं तुम्हाला स्टार्टिंगला इथं ब्लाऊज मिळणार आहे, त्यानंतर तुम्हाला हा पदरचा कॉन्सेप्ट मिळणार आहे. म्हणजे तुम्हाला फुल लेंथ सोबत ही पण साडी मिळणार आहे. असं नवीन प्रत्येक साडीची रेंज नाही सांगणार मित्रांनो, आणि प्रत्येक साडीचं तुम्हाला मटेरियल सांगत जाईल की ते किती पीसचे सेट असणार आहे किंवा त्याची क्वालिटी काय असणार आहे. बघू शकता, अगदी सुंदर आहे. दोन कलर शेड मध्ये तुम्हाला खूप सुंदर कॉन्सेप्ट मिळत आहे. म्हणजे साडी प्रॉपर लेंथ सोबत मिळणार आहे. बघू शकता, लेस सोबत पण आहे मित्रांनो. लेस पण म्हणजे कमी रेट मध्ये तुम्हाला मिळून जातात, जे तुम्ही एका पीस मागे दोनशे ते तीनशे रुपये मार्जिन लावून तुम्ही सेल करू शकता. अगदी सुंदर आहे. बघू शकता, अगदी सुंदर खूप म्हणजे जसं आहेरसाठी असो किंवा देण लेनसाठी असो तर यासारखे कॉन्सेप्ट ठेवू शकता तुम्ही. कारण हे जे आहे ना, यांची क्वांटिटी रिक्वायरमेंट येते. कारण प्रिंटेडचं कलेक्शन असं आहे ना मित्रांनो, तीनशे पासष्ट दिवस वेअर कर-, करणारं म्हणजे प्रॉडक्ट आहे, आपल्याला तीनशे पासष्ट दिवस लागतच असतं. आता बघू शकता हे जॉर्जेट मटेरियल मध्ये खूप सुंदर आहे. ऑल ओव्हर तुम्हाला प्रिंटचा कॉन्सेप्ट मिळून जाणार आहे. याची पॅकिंग जरा आपण खोलूया, बघू शकता ऑल ओव्हर तुम्हाला प्रिंट येणार आहे. तुम्हाला जर हवं असेल फ्लावर प्रिंट पाहिजे किंवा लेहरिया बांधणी असे कॉन्सेप्ट पाहिजे ते पण तुम्हाला मिळून जातील. बघू शकता अगदी सुंदर पिंक चार्ट सोबत आणि ग्रेनिश असं तुम्हाला फ्लावर प्रिंट मिळणार आहे. साडीची पण लेंथ तुम्हाला प्रॉपर मिळणार आहे. जॉर्जेट मटेरियल मध्ये येणार आहे. काय होतं ना मित्रांनो, काही कस्टमर येतात की आम्हाला सिंगल पीस पाहिजे, बिलकुल नाही मित्रांनो, तुम्हाला सेट टू सेट परचेस करावं लागतं. चार पीस असतात, मिनिमम चार पीस पण घेऊ शकता, सहा पीस पण घेऊ शकता, आठ पीसचं पण घेऊ शकता. म्हणजे की कॉन्सेप्ट जसं असेल साडीचं त्याच्यावर डिपेंड करतं. बघू शकता मस्त याच्यावर कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस दिले गेले, खूप सुंदर आहे. कसं असतं ना, आता जसं एक, अ, आपली ग-, नवरात्र येत आहे, त्याच्यानंतर दिवाळी येईल, त्याच्यानंतर गणेश चतुर्थी वगैरे, म्हणजे फंक्शनवर फंक्शन येतच आहे. तर तुम्हाला आपला बिझनेस स्टार्ट करावा लागेल घरून असा किंवा दुकानातून असा मित्रांनो, कारण तुम्ही बिझनेसमॅन एका मॅन्युफॅक्चर सोबत जुळत आहात. तुम्हाला एक बिझनेसमॅन बनायचं असेल तर इथे या, इथून कॉन्सेप्ट घेऊन जा. बघा किती सुंदर आहे. रेड आणि येलोचं कॉम्बिनेशनचा फ्लावर प्रिंट मिळणार आहे. सिंपल सोबर याच्यावर तुम्हाला पायपिंग लेस मिळणार आहे, म्हणजे छोटी लेस मिळणार आहे. लेसचा पण कॉन्सेप्ट खूप आहे मित्रांनो, असं नव्हे की छोटी लेस, तुम्हाला मोठी लेस हवी असेल तर मोठी लेस पण तुमच्यासाठी हजर होऊन जाणार आहे. तुम्हाला एका मॅन्युफॅक्चरर सोबत जुळून आपला बिझनेस कमीत कमी अमाऊंट मध्ये चालू करायचा असेल तर इथे यावं लागेल. घरी बसून पण तुम्ही माल मागू शकता मित्रांनो, असं नव्हे की मॅडम सांगते की इथे या. इथे येण्याचं रिझन असं नाही मित्रांनो, प्रॅक्टिकली तुम्ही जे बघतात तर तुम्ही कपडा बघतात, रेट बघतात, तेव्हा तुम्हाला पण जास्त आयडिया येते. याच्यासाठी मी प्रत्येक कस्टमरला सजेशन करते की त्यांनी एकदा तरी इथे यावं, मग तुम्ही नंतर ऑनलाईन पण मागितलं तरी तुम्ही कन्फर्म असाल की तुम्हाला तोच माल मिळेल. हे बघू शकता अगदी सुंदर आहे. आणि काय होतं ना, व्हिडिओ कॉलला पण तुम्ही अजिबात घाबरू नका मित्रांनो. प्रॉपर तुम्ही जे व्हिडिओमध्ये बघतात माल प्रॉडक्ट तेच तुम्हाला माल दिला जातं, असं नव्हे की फसवणूक बिलकुल आमच्याकडे होत नाही. बघू शकता लेहरिया प्रिंट मध्ये खूप छान कॉन्सेप्ट आहे. मल्टी कलरचा याच्यावर प्रिंट मिळणार आहे आणि तुम्हाला येलो कलरचा ब्लाऊज पीस मिळणार आहे आणि ब्लाऊज पीस वर रेड कलरचा लेस पण मिळणार आहे. कॉन्सेप्ट इतके आहे मित्रांनो, बघू शकता इतके कॉन्सेप्ट आहेत की मला म्हणजे कुठला घेऊ आणि कुठला दाखवू असं झालेलं आहे. लेस पण बघू, हे बघू शकता या साडीची लेस अगदी सुंदर, थोडीशी मोठी लेस आहे या साडीची, अगदी सुंदर आहे. लाईट ग्रीन कलर मध्ये येणार आहे, खूप सुंदर आहे. मी मगाशीच तुम्हाला म्हटली लेसचं पण तुम्हाला कॉन्सेप्ट मिळून जातं. लहान लेस पाहिजे, मोठी लेस पाहिजे किंवा अशी छोटी लेस पाहिजे ते पण तुम्हाला मिळून जाते. बघू शकता हे पण कॉन्सेप्ट खूप सुंदर आहे. बघू शकता पर्पल कलर मध्ये. आणि मित्रांनो जर एखादा प्रॉडक्ट तुम्हाला आवडला असेल तर त्याचा स्क्रीनशॉट घ्या. बघू शकता याच्यावर मुस्कान नावाची ही साडी आहे, तर तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन ऑर्डर पण प्लेस करू शकता. असं नव्हे काय होतं ना, घरी बसल्या पण तुम्ही माल मागू शकता. सीओडी अवेलेबल आहे, असे भरभरून कलेक्शन आपल्या घरी बसून मागू शकतात.
हे बघा एक कलेक्शन आहे, खूप सुंदर आहे. यासारखे कलेक्शन असे आहेत ना मित्रांनो, एका प्रॉडक्ट मागे तुम्हाला शंभर ते दीडशे पर्सेंट तुम्हाला मार्जिन लावून सेल करायचं आणि कस्टमर तुम्हाला देऊनच जाईल, कारण तुम्हाला क्वालिटी आणि रेंज ए वन मिळणार आहे भरभरून. म्हणजे ब्रासो हवं किंवा जॉर्जेट असो किंवा शिफॉन असो, म्हणजे प्रत्येक व्हरायटी तुम्हाला Jalan Mega Mart मध्ये मिळते, जे तुम्हाला Surat मध्ये कुठेच नाही मिळणार मित्रांनो. बघू शकता खूप सुंदर सुंदर कॉन्सेप्ट आहेत. जॉर्जेट मध्ये वेगवेगळ्या प्रिंट पाहिजे, बघा जॉर्जेट मध्ये वेगवेगळ्या प्रिंट सुद्धा अवेलेबल आहेत. एका रेंज मध्ये जर तुम्हाला खूप साऱ्या प्रिंट पाहिजे असतील तर तेही तुम्हाला इथे अवेलेबल होऊन जातात. बघू शकता हे सगळे जॉर्जेट मटेरियल मध्ये खूप सुंदर कॉन्सेप्ट आहेत, सगळे वेगवेगळे बांधणी झालं, लेहरिया झालं, सगळे वेगवेगळे कॉन्सेप्ट बघू शकता. पण तुम्हाला सिंगल पीस मित्रांनो मिळणार नाही, तुम्हाला सेट टू सेट परचेस करावं लागतं. जसं तुम्हाला मी हे दाखवते, हे बघू शकता सेट एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ, आठ पीसचा सेट असं मित्रांनो, तर कंपल्सरी तुम्हाला आठ घ्यावेच लागतात. कारण सांगते मी तुम्हाला, कारण तुमच्याकडे पण कलर ऑप्शन पाहिजे. कस्टमरांनी मागितलं की ही साडी आहे, या साडीचा कलर आम्हाला आवडला नाही, तर तुम्ही त्यातला वेगळं कलर ऑप्शन म्हणजे देऊ शकता. तुमच्याकडे ऑप्शन असतात कलर ऑप्शन, तर त्याच्यातून एखादं तर घेऊ शकता ना कस्टमर. त्याच्यासाठी तुम्हाला सेट टू सेट परचेस करावं लागतं आणि तुम्ही एका मॅन्युफॅक्चरर सोबत जुडत आहात मित्रांनो, हे बिलकुल विसरत नका जात जाऊ. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल आमच्या चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. मराठीचं पण चॅनल आहे, स्पेसिफिक मराठी चॅनलवर पण तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, आपल्या फॅमिलीमध्ये शेअर करा. असे भरभरून कलेक्शन, भरभरून प्रॉडक्ट मी आणतच असेल. मी तुमची मैत्रीण वैशाली चव्हाण, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.